शेतकऱ्यांना मोफत फवारणी पंप योजना. महाराष्ट्र सरकारने अतिशय महत्त्वाची आणि नाविन्यपूर्ण योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदानासह मोफत फवारणी पंप दिले जाणार आहेत. तर या योजनेसाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, काय पात्रता राहणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर सर्वप्रथम या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, जमिनीचा सातबारा उतारा, कलम 8 उतारा, जात प्रमाणपत्र, लाभार्थी शेतकरी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचा असल्यास आवश्यक, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, SC आणि ST शेतकऱ्यांसाठी आवश्यक, तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर आवश्यक आहे, अर्जाच्या वेळी पॅन कार्ड उपलब्ध असल्यास, अपंगत्व प्रमाणपत्र, शेतकरी अपंग श्रेणी अंतर्गत अर्ज करत असल्यास आवश्यक. तर या योजनेची पात्रता, मोफत फवारणी पंप ही योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी हा महाराष्ट्राचा नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदार शेतकऱ्याकडे जमीन असणे आवश्यक आहे. जमीन सामायिक केली असल्यास संमतीपत्र आवश्यक आहे. जर शेतकरी SC किंवा ST प्रवर्गात अर्ज करत असेल तर त्यांच्याकडे जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. जर एखाद्या शेतकऱ्याने याआधी योजनेचा लाभ घेतला असेल तर ते पुढील 10 वर्षासाठी या योजनेअंतर्गत त्याच घटकासाठी पात्र असणार नाही. तर मित्रांनो, याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना मोफत फवारणी पंप देणारी योजना आणलेली आहे. तर या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा.